नमस्कार, जय सहकार. आज वयाच्या पस्तीसव्या वर्षी मला तुम्हा सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे, तेही स्वतःबद्दल. तसे आपण नेहमीच बोलतो, पण आज मात्र अत्याधुनिक पद्धतीने बोलणार आहोत. आज मुद्दामून तुम्हा सर्वांसाठी वेळ काढून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, जेणेकरून तुम्ही सर्वांनी एकत्र यावं आणि आपला परिवार किती वेगळा आणि आधुनिक आहे याची जाणीव सर्वांना व्हावी. तसा माझा परिचय तुम्हा सर्वांना आहेच, पण ते म्हणतात ना, नाव गाव सांगितल्याशिवाय ओळखी अपूर्णच. मी जी you C C S म्हणजेच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur. माझं मुख्यालय राजकमल पाचशे दोन बटे एक, Nehru Nagar, State Bank of India समोर, Nandanvan, main cement road, Nagpur. माझा जन्म महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये अठरा जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णवला झाला. मात्र खऱ्या अर्थाने सुरुवात अठरा जानेवारी दोन हजार दोन मध्ये झाली आणि मला जीवनदानच मिळाले. माझे नवे संस्थापक व्यवस्थापक राजेंद्र श्रीराम घाटे यांनी त्यांच्या वयाच्या अवघ्या सत्तावीसव्या वर्षी माझ्या आर्थिक व्यवहाराला नव्या जोमाने सुरुवात झाली. तेव्हा फक्त सुरुवातीला रुपये पन्नास हजार तीनशे चाळीस भांडवल आणि सभासद संख्या चारशे होती. मी नेहमीच माझ्या व्यवहारात सुधारणा आणि अत्याधुनिकता स्वीकारली. जे परिणाम दिसते आहे ते आपल्या समोर. बघता बघता माझा विस्तारही होऊ लागला. याच प्रगतीचा एक महत्वाचा भाग म्हणजे आपला शाखेचा विस्तार. पारडी, सतरंजीपुरा आणि नंदनवन याच्या सोबतीला जिल्ह्यात तेरा नव्या शाखा सुरू होणार. काळासोबत धावत असताना आधुनिकता सुद्धा स्वीकारली आणि सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांच्या मार्गदर्शनाने संस्थेचे कामकाज चालविताना सामाजिक बांधिलकी जोपासली. त्यात निशुल्क शववाहिनी, शवपेटी, रुग्णवाहिनी, वृक्षारोपण, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरिता दुचाकी, अपंग व्यक्तीसाठी ट्रायसिकल, सामाजिक प्रबोधनासाठी व्यसनमुक्तीवर आधारित केलेले लोकनाट्य, शिवाय परिसरातील गोरगरीब विद्यार्थी शिकत असलेल्या मराठी शाळेमध्ये पानपोई असे अनेक सामाजिक कार्यात कायम कार्यरत राहिले व राहणार. मी आपल्या आर्थिक उत्थानासाठी रोखता, सुरक्षता, आणि लाभतेचे धोरण स्वीकारले. माझे सभासद, संचालक मंडळ, समिती, कर्मचारी आणि प्रतिनिधी या सर्वांची उत्तम साथ मिळाली. सलग वीस वर्षापासून वैधानिक लेखापरीक्षण वर्ग अ आहे. एकोणीस कोटीपेक्षा अधिक स्वतःचं भांडवल असून संपलेल्या आर्थिक वर्षात उलाढाल नऊशे सत्तर कोटी आहे. आपल्याकडे ठेव शंभर कोटीपेक्षा अधिक आहे. सर्व वैधानिक तरतुदी केल्यानंतर आपला नफा तीन कोटी पाच लाखात झालेला आहे. आपला निधी सतरा कोटी सत्तेचाळीस लाखाच्या घरात आहे. आपली पुंजी मागता क्षणी परत करता यावी याकरिता पंचावन्न कोटी एकवीस लाखाची गुंतवणूक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अखेर विविध शेड्यूल बँकेत आहे. महाराष्ट्रातील अधिकाधिक लाभांश देणारी अग्रगण्य पतसंस्थापैकी मी आपली पतसंस्था आहे. आज मी अधिकाधिक सुरक्षित कर्ज वाटप धोरण स्वीकारले आहे. आपले कर्ज धोरणामुळे असंख्य कर्जदार यांचे स्वमालकीची दुकाने, स्वतःचा व्यवसाय आणि घराचे स्वप्नही पूर्ण झालेले आहे. तर कित्येकांनी आपल्या व्यवसायात आधुनिक बदल घडवून आणलेला आहे. सभासदांच्या आर्थिक गरजा पुरवण्यासाठी कमी व्याजदरांच्या कर्ज योजना सोबतच त्यांच्या मेहनतीची कमाई सुरक्षित राहण्यासाठी व योग्य लाभ देण्यासाठी विविध प्रकारच्या आकर्षक ठेव योजना राबवल्या आहेत. आकर्षित व्याजदरांच्या ठेव योजनेत जास्तीत जास्त सभासदांना त्यांचे स्वप्न पूर्ण करायला मदत केलेली आहे. हे आपल्या परिवारांच्या स्वप्नपूर्तीच आहे. आपले विश्वास व सुरक्षितते, अबाधित नाते यासाठी वचन म्हणजेच गिरनार पतसंस्था.